ह्या व्हिडिओमध्ये आपण हरतालिका व्रत का करतात, पूजा कशी करावी, मुहूर्त, उपवास ह्याबद्दल संपूर्ण माहिती बघणार आहोत. हरतालिकेचे व्रत का करतात तर विवाहित महिला पतीच्या कल्याणासाठी, दीर्घ आयुष्यासाठी आणि कुमारिका उत्तम वर मिळावा म्हणून करतात. असं म्हणतात या व्रताची सुरुवात देवी पार्वतीने महादेवाला प्राप्त करण्यासाठी केली होती. त्यामुळे या दिवशी महिला उपवास करतात आणि शिवलिंगासह देवी पार्वतीची पूजा करतात. हरतालिका व्रताचा मुहूर्त हिंदू पंचांगानुसार भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला हरतालिकेचे व्रत केले जाते. पाच सप्टेंबर रोजी दुपारी बारा वाजून एकवीस मिनिटांनी हे मुहूर्त सुरू होणार असून ही तिथी सहा सप्टेंबर रोजी दुपारी तीन वाजून एक मिनिटांपर्यंत असेल. उदय तिथीनुसार शुक्रवारी सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी हे व्रत साजरे केले जाईल. हरतालिका व्रताचा शुभ मुहूर्त सकाळी सहा वाजून दोन मिनिटांपासून ते आठ वाजून तेहतीस मिनिटांपर्यंत. ब्रह्ममुहूर्त सकाळी चार वाजून तीस मिनिटांपासून ते पाच वाजून सोळा मिनिटांपर्यंत. अभिजित मुहूर्त सकाळी अकरा वाजून चोपन्न मिनिटांपासून दुपारी बारा वाजून चौवेचाळीस मिनिटांपर्यंत असेल आणि राहू काळ सकाळी दहा वाजून पंचेचाळीस मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजून एकोणावीस मिनिटांपर्यंत असेल. हरतालिकेचा शुभ योग. यंदा हरितालिकेच्या दिवशी रवी योग शुक्ल योगासह चित्रा नक्षत्र असणार आहे. हे नक्षत्र खूप शुभ मानले जाते. या दिवशी रवी योग सकाळी नऊ वाजून पंचवीस मिनिटांनी लागेल, जे सात सप्टेंबर रोजी सकाळी सहा वाजून दोन मिनिटांनी समाप्त. हरितालिकेचा उपवास कसा करायचा आहे तर जशी तुमच्याकडे पद्धत असेल तर आता काही ठिकाणी साबुदाणा खाऊन हा उपवास करतात, फळे खाऊन करतात किंवा काही ठिकाणी निर्जला हा उपवास करतात. तर तुमच्याकडे जशी पद्धत आहे तसा तुम्ही हा उपवास करू शकता. फक्त ह्या उपवासाला भगर चालत नाही, त्यामुळे भगर खाऊ नये. हरतालिकेची पूजा कशी करावी? पूजेला सुरुवात करण्याआधी दिवा लावून घेणे, कारण कोणत्याही पूजेची सुरुवात आपण अग्नीच्या साक्षीने करतो. त्यानंतर चौरंगावरती किंवा पाटावरती वाळूचे शिवलिंग आणि त्यासोबतच सखी आणि पार्वती तयार करून घेणे. जर तुमच्याकडे सखी आणि पार्वतीच्या मूर्तीची पूजा करण्याची पद्धत आहे तर तुम्ही मूर्तीचीही पूजा करू शकता. ह्या पूजेमध्ये आपल्याला गणपतीचीही पूजा करायची असते, तर आपण नागलीच्या पानावरती सुपारी ठेवून त्याचीही पूजा करू शकता किंवा आपण वाळूचाच गणपती तयार करून त्याचीही पूजा करू शकता. शिवलिंगावरती आपल्याला पांढऱ्या रंगाचीच वस्त्रमाळ वाहायची आहे. तुम्ही जी पाने वाहणार आहात, तुमच्याकडे जशी पद्धत असेल तशी तुम्ही पाच पाने वाहणार असेल तर पाच किंवा अकरा पाने वाहणार असेल तर अकरा, पण ते प्रत्येक पान पाण्यात बुडवून ओम नमः शिवायचा जप करूनच वाहायचे आहे. त्यानंतर तुम्ही कोणतेही पाच फळे वाहू शकता. तुमची पूर्ण पूजा झाल्यानंतर जर तुम्ही फराळाचे बनवलेले नसेल तर नैवेद्य म्हणून तुम्ही साखर आणि दुधाचा नैवेद्यही दाखवू शकता. तुम्हाला यामध्ये गणपतीची, महादेवाची आणि हरतालिकेची आरती म्हणायची आहे, पण तीन आरत्या म्हणू नये, म्हणून तुम्ही कोणत्याही आणखी दोन आरत्या म्हणू शकता. त्यानंतर तुम्हाला हरतालिकेची कहाणी वाचायची किंवा ऐकायची आहे. जर तुमच्याकडे हरतालिकेची कहाणी नसेल तर तुम्ही आपल्या चॅनलवरती हरतालिकेची कहाणी ऐकू शकता. ज्या महिलांना पिरियड्स आणि सुतक आहे त्या महिलांनी फक्त हा उपवास करायचा आहे आणि मनातल्या मनात ओम नमः शिवायचा जप करायचा आहे.